नमस्कार, विनय स्पर्धा परीक्षा टेस्ट सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मोबाईलवरती टेस्ट काढण्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा. पहिल्यांदा आपल्या मोबाईलच्या गुगल क्रोममध्ये जाऊन downloadpapers.com टाकायचं आहे, जे तुम्हाला रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे downloadpapers.comची लिंक, मोबाईल नंबर आणि पासवर्ड पाठवला जातो. मी पण downloadpapers.comमध्ये गेलो. त्याच्यानंतर downloadpapers.comवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला क्रोमवरती अशा पद्धतीने येईल. याच्यावरती क्लिक केल्यानंतर क्लास लॉग इन ओपन होईल. ह्या तीन रेषांवरती क्लिक करा आणि ॲस्पायरंट लॉग इनमध्ये जावा. तिथं तुम्हाला दिलेला तुमचा मोबाईल नंबर, त्यानंतर आणि पासवर्ड टाका. पासवर्ड टाकल्यानंतर लॉग इन करा. इथं तुम्हाला तुमचं नाव, त्यानंतर तुम्ही जेवढ्या टेस्ट घेतलेल्या आहेत तेवढ्या टेस्टवरती दाखवेल. अगोदर दिलेल्या टेस्ट पण इथं दाखवणार. समजा एकही टेस्ट दिलेली नसेल तर ते दाखवणार नाही. समजा मला आता नवीन परीक्षा तयार करायची आहे, न्यू एक्झामवरती क्लिक करा. समजा त्या टायटलला नाव दिलं मी मराठी, माझा आज मला मराठी विषयावरती पेपर घ्यायचा आहे. व्याकरण, मराठी व्याकरण असं नाव देतो. मराठी व्याकरणानंतर सरळ सेवा भरतीवरती क्लिक करा. इथं तुम्हाला मराठी व्याकरण, बुद्धिमापन चाचणी, अंकगणित, सामान्य ज्ञान, इतिहास, नागरिकशास्त्र, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, भूगोल, विज्ञान व तंत्रज्ञान हे जेवढे पण व्यावसायिक अभ्यासक्रम, आरोग्यसेवक, त्याच्यानंतर पोलीस भरती, इंग्रजी व्याकरण, व्यावसायिक अभ्यासक्रम, आदिवासी विकास भरती, बँक भरती, पशुसंवर्धन, वनरक्षक व वनपाल भरती, जेवढ्या जेवढ्या भरती खूप श्रेणी क मध्ये येतात तेवढ्या सर्वांच्या अभ्यासक्रमावरती तुम्हाला परीक्षा देता येईल. आता ह्याच्यामध्ये समजा मला मराठी व्याकरणाचा माझा अभ्यास झाला आहे किंवा मी मराठी व्याकरणामध्ये परत सब टॉपिक आहेत, वर्णविचार, संधी, शब्दांच्या जाती, लिंगविचार. आज मी समजा शब्दांच्या जातीवरती मी 10 प्रश्न निवडले. त्याच्यानंतर मला बुद्धिमत्तेमध्ये यायचं आहे किंवा विरुद्धार्थी शब्दामध्ये, विरुद्धार्थी शब्द असेल किंवा समानार्थी शब्द असेल, मला विरुद्धार्थी शब्दावरती एक 10 प्रश्न घ्यायचे आहेत. जास्तीत जास्त तुम्ही 100 प्रश्न निवडू शकता, कुठल्याही धड्यातील निवडा. समजा मला बुद्धिमापन चाचणीमध्ये बुद्धिमापनमध्ये क्रमबद्ध मालिका ह्याच्यावरती 10 प्रश्न हवे आहेत की एक प्रश्नापासून 100 प्रश्नापर्यंत तुम्ही कितीही प्रश्न याच्यावरती घेऊ शकता. समजा मी रांगेवर आधारित प्रश्न 10 दिलेले आहेत.
वयवारीवरती मी 10 प्रश्न टाकले. त्याच्यानंतर अंकगणितावरती मला प्रश्न घ्यायचे आहेत किंवा माझा आज फक्त अंकगणितामधील संख्याज्ञान व संख्याचे प्रकारच झालेत, मला ह्याच्यावरच जास्तीत जास्त प्रश्न घ्यायचे आहेत, तर ह्याच्यावर देखील मी 100, 70 तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीनं प्रश्न घेऊ शकता. आता जेवढे मी प्रश्न समजा ह्याच्यातले 10 घेतले, जेवढे प्रश्न निवडलेले आहेत तेवढे सगळे प्रश्न आज माझा 60 प्रश्न निवडलेत. समजा मी भूगोलाचा अभ्यास केला आहे, त्यातही जगाचा भूगोल आहे, भारताचा भूगोल आहे, महाराष्ट्राचा भूगोल आहे, संकीर्ण म्हणजे ह्या 3 धड्यातील मिक्स एक्झाम्पल घेतले. समजा मी महाराष्ट्राचा भूगोलवरती 10 एक्झाम्पल गणित घेतले, 10 प्रश्न घेतले, जगाचा भूगोलवरती 10 घेतले, संकीर्णावरती 10 घेतले. आता माझे निवडलेले प्रश्न टोटल झाले असतील 100. तर मला वेळ हवा आहे. 100 प्रश्नाला समजा मी 120 मिनिटं घेतो. ह्या इथं तुम्ही तुमचा वेळ ठरवायचा आहे, 15 मिनिटं, 30 मिनिट, 45, 60, 90, 120 मिनिटाचा वेळ घेतला आहे. इथं तुम्हाला पूर्वीच्या प्रश्नपत्रिकेतले तुम्ही निवडलेल्या प्रश्नपत्रिकेतले प्रश्न आले तर चालतील का, <clears throat> किंवा पूर्वी माझे जे प्रश्न चुकलेले आहेत मला ते रिपीट आले तरी चालतील, किंवा मला पाठीमागचा एकही प्रश्न नको आहे असे प्रश्न मी निवडू शकतो. कुठल्याही प्रश्नावर तुम्हाला जसे पाहिजे तसे प्रश्नपत्रिका काढू शकता. हा पेपर सेट झाल्यानंतर इथं स्टार्ट एक्झामवरती मी क्लिक करतो. इथं मला असं मराठी व्याकरण आणि दिलेला टायमिंग असेल, 2 तासाचं टायमिंग निवडले मी, 4:57 ते 10:57, 6:57 असं टायमिंग पडलं आहे. डेट आहे, स्टार्ट टाईम. ह्याच्यावरती मी प्रश्न सोडवू शकतो. एक कुठलाही प्रश्न व्यवस्थित वाचा, जे तुम्हाला प्रश्न पाहिजेत त्याप्रमाणे तुम्ही वाचून किती 10 मिनटाची, 20 मिनटाची तुम्हाला पाहिजे त्या टायमिंगप्रमाणे तुम्ही टेस्ट देऊ शकता. त्याच्यामुळं फायदा काय होतो की जो आपण अभ्यास केला आहे, टॉपिक वाईज जो अभ्यास केला आहे, नेमकं आपल्याला त्यातलं येतं आहे किती, कुठल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला जमत नाही आहे किंवा कुठला चॅप्टर अजून आपला क्लिअर झालेला नाही आहे, त्या चॅप्टरचा अभ्यास करून अशा कितीही टेस्ट आपण देऊ शकतो. ह्या टेस्टची फी जर एक टेस्ट विकत घेतली तर 15 रुपये आहे आणि जर ऑफरमध्ये घेतलं तर 50 टेस्ट म्हणजे 10 रुपयाला प्रति टेस्ट पडते. मात्र कमीत कमी 500 रुपयाच्या 50 टेस्ट आणि 2 ट्रायल टेस्ट तुम्हाला त्याच्यावरती फ्री, म्हणजे 50 अधिक 2 52 टेस्ट तुम्हाला मिळणार आहेत. तेवढा जर व्यवस्थित अभ्यास केला तर मला वाटतं कोणताही विद्यार्थी हा परीक्षेला सहज सामोरे जाऊ शकतो. त्याचा फायदा भरपूर त्या विद्यार्थ्याला होऊन जाईल. जेवढ्या तुम्ही टेस्टचा सराव करणार, टॉपिक वाईज करा, सर्व चॅप्टर मिक्स करा किंवा एकूण तुम्हाला जो सिलेबस पाहिजे तंत्रज्ञान विषयावरती करा, व्यावसायिक अभ्यासक्रमावरती करा, संगणकावरती करा, लाखो प्रश्नांचा संच आम्ही ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. तुम्हाला पाहिजे त्या प्रश्नाने पाहिजे तसे प्रश्न निवडू शकता. त्याच्यानंतर ही टेस्ट दिल्यानंतर ज्यावेळेस आपण समजा आता मी सबमिट केली टेस्ट, इथं आलो मी, जे प्रश्न सोडवलेत बघा कशा पद्धतीने दिसेल. समजा आता 100 प्रश्न मला एंड एक्झाम करायचे, एंड एक्झामचा मेसेज येईल, एक्झाम सबमिटेड सक्सेसफुली. जे प्रश्न मी सोडवलेच नाहीत ते पण इनकरेक्ट दाखवणार, परंतु त्याचा करेक्ट ऑप्शन दाखवत आहे. ज्याला स्पष्टीकरण आहे त्याचं स्पष्टीकरण दाखवणार. जो प्रश्न आपला बरोबर आहे तो प्रश्न आम्हाला बरोबर म्हणून दाखवणार. जिथं मला पाहिजे त्या पद्धतीनं, जसं मला पाहिजे इथं रिपीट. जेवढे मार्क मिळालेले आहेत सर्वात शेवटी मला ऑप्टेनड मार्क म्हणून लक्षात येतं. किती मार्क मिळाले ऑप्टेनड मार्कमध्ये? 18 मार्क्स इथं दिसतंय. ऑप्टेनड मार्क्स मिळालेले गुण 18. आता हे जे 18 प्रश्न आहेत व्यवस्थित मी अंदाजेच पुन्हा केलेल्या होत्या. हे प्रश्न पुढल्या परीक्षेमध्ये त्याच धड्यावर काढत असताना रिपीट होणार नाहीत असा सुद्धा आपण ऑप्शन दिलेला आहे. बॅक आल्यानंतर परत बॅकला जावा. इथं तुम्हाला प्रिव्हियस एक्झाममध्ये आता जे आपण मराठी व्याकरण असं नाव दिलेलं आहे, हे मराठी व्याकरण 11 नंबरची टेस्ट आहे, 18 गुण आहेत. मी 100 प्रश्न निवडले होते, 100पैकी 18 मार्क्स मला मिळालेत. 4 वाजून 57 मिनिटांनी मी टेस्ट चालू केली होती, 2 मिनिटामध्ये टेस्ट संपवली. तुम्हाला पाठीमागची तुमची कोणतीही टेस्ट इथं पाहता येते. त्या परीक्षेमध्ये आपले चुकलेले मग प्रश्न दिसतात. वर्षभरामध्ये तुम्ही कधीही ते आपली टेस्ट ओपन करून पाहू शकता. अशा पद्धतीनं तुम्हाला टॉपिक वाईज किंवा 2 टॉपिक मिक्स करून जसा तुमचा अभ्यास होईल पूर्ण अभ्यासक्रमावरती टेस्ट देता येईल. टेस्टसाठी संपर्क Shankar Dhage sir, mobile number 9673116568, तसेच दुसरा मोबाईल नंबर 9322933305 यावरती संपर्क करा. जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. बऱ्याचशा स्पर्धा परीक्षा निघालेल्या असतात, परंतु आपण टेस्टचा व्यवस्थित सराव न केल्यामुळं की अपयश येतं. ह्याच्यावरती सक्सेसफुली सामोरे जाण्यासाठी तुम्हाला हे स्पर्धा परीक्षेचं ॲप तुम्हाला खूप उपयोगी पडेल. धन्यवाद.